जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या मातंग समाजाच्या अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात पेटून उठली लहुजी शक्ती सेना. चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या एका मातंग समाजाच्या अल्पवयीन मुलीवर चार नराधमाने केलेल्या अत्याचार व तिला जीवे मारण्याच्या उद्देशाने केलेल्या कृत्याची दखल घेत लहुजी शक्ती सेना पेटून उठली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी असित कांबळे यांची डॉक्टर रुपेश खडसे, पंकज जाधव, गौरव गवळी, उमेश भुजाडणे, रणजित पाटेकर, विनोद तिरले, संतोष वाघमारे, गजानन ताकतोडे व अनेक लहुजी सैनिकांनी भेट घेऊन सदर प्रकरणामध्ये आरोपींना कठोर शिक्षा व्हावी व पीडित मुलीला संरक्षण मिळावे, न्यायालयात महिला न्यायाधीशामार्फत व जलद गती न्यायालयात प्रकरण चालविण्यात यावे अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. मातंग समाजावर होणारा अन्याय कदापि सहन करणार नाही, त्यासाठी वाटेल ते करायची तयारी आमची लहुजी शक्ती सेनेची आहे, असे विदर्भ प्रमुख डॉक्टर रुपेश खडसे यांनी म्हटले आहे. सदर प्रकरणात व्यवस्थितरित्या तपास सुरू असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी असित कांबळे यांनी सांगितले आहे. गावाकडची बातमी देवेंद्र भोंडेसह ब्युरो रिपोर्ट, चांदूर रेल्वे.
जिल्ह्यातील चांदूर रेल्वे ह्या पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या एका छोट्याशा गावामध्ये एक मातंग समाजाचा कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबामध्ये पंधरा वर्षाची मुलगी तिचे आईवडील राहत होते. काही नराधमांनी जातीवादी मातंग समाजाच्या मुलीवर अत्याचार नाही करण्याच्या दृष्टिकोनातून तिला जवळपास पाच ते दिवसा अगोदर त्या मुलीला घेऊन एका शेतामध्ये गेलेत. शेतामध्ये तिच्या तोंडामध्ये रेती टाकली. रेती टाकून तिच्यावर अत्याचार केला. एका आडीपाडीने चार नराधमांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार केला आणि ही गोष्ट लपवण्यासाठी तिला जीवे मारायची धमकी दिली, परिवाराला जीवे मारायची धमकी दिली. अतिशय निंदनीय घटना असून सर्व तिच्या आजूबाजूचे लोक एकत्र होऊन त्यांना दबवण्याचा प्रयत्न केला, परंतु लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून आज त्याच्यावर उपविभागीय अधिकारी चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन इथे आम्ही आलो आणि त्या त्या गुन्हे त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी मजबूर केला आणि गुन्हे दाखल केलेत. जर ह्या नराधमांना तात्काळ ह्या ट्रॅक कोर्टामध्ये टाकून त्याच्यावर फाशी शिक्षा झाली पाहिजे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्या पीडित महिलेला न्याय मिळाला पाहिजे, त्या घरामध्ये एखाद्या कुटुंबाला नोकरी मिळाली पाहिजे, अशा तऱ्हेची आमची मागणी आज लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून आशिषजी कांबळे I P S यांना आलो होतो, पण आशिषजी कांबळे आम्हाला पाणी वेळसुद्धा दिला नाही. परंतु आता जर ह्याला ह्या कुटुंबाला मातंग समाजाच्या कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही तर संपूर्ण जिल्हाभर आंदोलन करणार आहे आणि आंदोलन जर जर ते ऐकलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर मातंग समाजाची लहुजी शक्ती सेना ही आपले आपल्या स्टाईलनं आंदोलन करून इच्छा सरकारला सळो की पळो करणार नाही. कारण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि मुख्यमंत्री चांगलेले आहेत. ला बहीण लाडकी म्हणता एका बाजूला आणि बहिणीवर अत्याचार होत आहे, बहिणीवर चार चार लोक संभोग करतात आहे, नैसर्गिक संभोग करत आहे. आज आम्ही खपवून घेणार नाही आणि तेव्हा जास्तीत जास्त मातंग समाजावर अन्याय होत आहे. मातंग समाजाने अन्याय किती भोगावा, कुठे कुठे लोक मातंग समाजाला गु चारतात, मातंग चारतात, अन्याय करतात. आज आमच्या महिला बहिणीवर पंधरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केलेला आहे. ही काळीमा फासणारी गोष्ट आहे. जर ह्या एस डी ओ पी ओनी आणि च्या पी एस आयनी पी आयनी जर आमचं तात्काळ त्याच्यावर कठोर कारवाई केली नाही तर आम्ही वेगळ्या पद्धतीचे आंदोलन करून ह्या सरकारला सडोकी पडू करणार नाही.